नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजून दोन मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी आणि इथे स्वयंपाक बनतोय सकाळीच. तर नाश्त्याला पोहे केले होते, आत्ता पोहे जस्ट खाऊन झाले. तर म्हणलं स्वयंपाकाला जास्त वेळ लागेल, त्याच्यामुळे म्हणलं पोहे खाऊन पटकन आपलं काम उरकून घ्यावा. आता पोह्याचा नाश्ता झाला आहे. भाजी झाली का इकडे?
झाले ना, खाऊन घ्या ना.
तर आज बनली शेपूची भाजी. फक्त आता चपात्या बाकी. आता काही जास्त जास्त नाही खाणार, एक चपाती आणि थोडीशी भाजी खाऊन जाऊ. तोपर्यंत दहा वाजता निघायचं आहे आज. आज संडे आहे, त्याच्यामुळे थोडं लवकर जातो आज. बघू आता ऑर्डर आहे की नाही. तर नेमकी फ्लोटिंग पण फुल झाली. हे काय पचास रुपये क्या? इसमें बचे पचास रुपये. काय काय भाजी आणली होती काल? हे स्वीट
पचास दिसते का? एकशे वीस रुपये.
हां, स्वीट कॉर्न आणले होते का?
हा, त्या बघ तुमच्या पोह्यांच्या नादात ते टाकायचं होतं मग शिजायला आणि भाजी चपाती करायची होती मला.
हां,
मध्येच पोह्यांचं गुळ काढलं तुम्ही.
मग काय वाया जाणार का? शिज परत शिजवते काय आणि
परत शिजायचं पण मग हे- हे आता खाय खाते की दिवसभर तुम्ही खा.
हा जाऊ दे, खाऊ दे त्यांनाच खाऊ दे.
सगळंच माणसाच्या मागे नाश्ता करायचा, लगेच जेवण नाही करायचं.
हम्म. इथं इथं कितीला होते स्वीट कॉर्न?
हे दहाचे दोन आणले, चांगले आहेत का नाही?
दहाचे दोन, मग अजून घ्यायचे वीस रुपयाचे चार.
नाही, पोट दुखत आहे म्हणलं लगेच.
हां, तर Shivam इकडे खातोय पोहे. इकडे चालू आहे कार्टून.
मम्मी, आपण तिकडे जॅकेट बॉक्स कडे बसले ते पप्पा.
तर Shivam आज लेट उठलाय साडेआठ वाजता आणि आता खातोय तो पोहे. आणि इकडे Anvi खेळते. सकाळी स्टडी घेतला होता. तर काल थोड्या गोळ्या आणल्या, तर पंच्याहत्तर रुपयाच्या गोळ्या या. तर पंच्याहत्तर रुपयाच्या गोळ्या आणल्या. नेमकी माझ्या पायाची जखम बरी होणे राहिली. तर इथे बघू शकता पायाला जखम झाली आहे. तर बरीच होणे राहिली. इथं अशी एक पोळी झाली होती, ती फोडली आणि त्याच्यानंतर अशी बेंड तयार झाले. आणि इकडे हे घरी लागलेलं होतं. तर ही दुसरी जखम आहे, पण ही पोळीची जखम आहे. आणि इकडे एक पोळी झाली होती, ती पण थोडीशी आता बरी झाली आहे. ते इकडं पण झाले होते, दोन ठिकाणी झाले. तर बरीच होणे राहिली. डॉक्टरकडे पण गेलो होतो, पण डॉक्टरच्या गोळ्याने काही राहिलं नाही. आता मी हे मेडिकलमधून गोळ्या आणले आणि एक क्रीम आणली. तर क्रीम दाखवतो तुम्हाला मी. ते काय तोंडात घालतो टारकाली.
तर ही
भाज्या स्वस्तच झाल्या आता.
तर ही क्रीम क्रीम आणली आहे, Neomycin sulphate cream U S P. तर पंचवीस रुपयाला आहे. तर क्रीम स्वस्त आहे पण गोळ्या खूप महाग आहे. तर गोळ्या पंच्याहत्तर रुपयाच्या साठ गोळ्या आले. तर बघू आता दोन दिवसाचा डोस येतो, त्याची राहिलं तर बरं होईल, नाही तर काय परत डॉक्टरकडे जावं लागणार आहे.
किती चिघळले ती, खाजून काढत होती वाटतं.
अजून नाही धुवून काढलं का ते खड्डा पडला डायरेक्ट, ते पोळीचा असा खड्डा झाला.
हात का लावायचं मलम लावलं, हात नाही लावायचं त्याला, कपड्यानाच पुसायचं ना, कापड घ्यायचं ना,
आता मला हात नाही लावला. आता बघू आता दोन तीन दोन तीन दिवस बघू. आता गोळ्या संपल्यावर नाही तर पिकायचं परत. उद्या धुवा का नाही असं होतंय. उद्या आंघोळ करू का नको त्याने,
प्लॅस्टिकची पिशवी लावायची ना त्याला.
पाणी गेलं का ते पिकत आहे.
आंघोळ करताना असं प्लॅस्टिक बांधून घ्यायचं.
आता मलम लावलाय आज, म्हणलं स्वच्छ करून आज मलम लावू. आज लावलाय मलम. आज आली होती खपली, पण मी आज सकाळी धुतलं ना तर निघून गेली, मग परत खड्डा पडला. मग आता
हात लावायचीच नाही ना खपली बसल्यावर. एकदा खपली बसले का खपली खपली काढायचीच नाही त्याच्यावरची, ते बरोबर बरं होऊन जाईल.
हा हा का
खपली काढली होती अजून चिघळत आहे.
उगाच काढली मग आज खपली मी,
खपली बसली का बसू द्यायची, बरं होऊन जाईल ते हळूहळू.
ते अजून दुसरीकडे वाढत आहे ना.
खपल्या काढून राहिले त्याच्या,
चला आता गोळी घेतो मी, गोळीचा टाईम झाला आहे. ही गोळी घेतो, दोन दिवसाचा डोस आहे. का तर काल रात्री एक घेतली होती मी, आता आज आज सकाळी, संध्याकाळी आणि उद्या सकाळी. तर उद्या काय मी पाणी घालत नाही याच्यामध्ये, पण आम्हाला धुवून घ्यावं लागेल ना मला सकाळी.
धुवून जाईल बापा, पाणी ओतलं धुवून. हात नाही लावायचं, खपली काढायचीच नाही, वरच्या वरती धुवायच्या.
उगाच काढले आज. तर आज माझ्या जखमीला खपली आली होती, पण मी सकाळी म्हटलं जखम धुवून थोडे मलम लावून घ्या, मलम आणला तर तर उगाच काढली. थोडं आंघोळ दोन तीन दिवस पाणी जाऊन नाही द्यायला पाहिजे, कारण ते दुसरी त्याचं विष दुसरीकडे लागतंय, दुसरीकडे जखमा तयार होऊ राहिले, असा प्रॉब्लेम होतोय. तर बघू आता दोन दिवसाचा डोस आहे, आज गोळ्या घेतो आणि आज आज मला मी उद्या थोपावू. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.